कष्टकरी रयत सेवा संस्था म्हणजेच भाकर अरुणाश्रम संचलित अरुणाश्रम आजी आजोबांचं गाव या आपण या संस्थेमध्ये भेटीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या संस्थेचे जे सगळं व्यवस्थापन पाहतात ते आमचे जनार्दनराव सावंत, त्याचबरोबर त्या वाडेकर ताई आणि यांचे जे संस्थापक आहेत पाटील साहेब, या सगळ्यांचा परिचय आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. आणि या सगळ्यामुळे आपल्याला एक गोष्ट कळली की हा जो आजी आजोबांचा गाव आहे, मुळात हा अनाथाश्रम नव्हे, वृद्धाश्रम नव्हे, तर हा आजी आजोबांचा गाव आहे. ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना ज्या पाटील साहेबांच्या भावनेतून, मनातून अस्तित्वात आली, निर्माण झाली, ते खरोखरच वैशिष्ट्यपूर्ण आहे, वाखाणण्यासारखं आहे. आणि म्हणूनच या पाटील साहेबांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. पण अशा प्रकारची संस्था रत्नागिरीमध्ये किंवा इतर कुठल्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. एक चांगलं नियोजन, इथलं जे व्यवस्थापन आहे हे इतकं वैशिष्ट्यपूर्ण आहे की सर्वप्रथम जेव्हा सरतापे मॅडम म्हणाल्या की आपल्याला या ठिकाणी जायचं आहे, तेव्हा भाकर ही संस्था आम्ही फक्त नाव ऐकून होतो. गेली 2 वर्ष त्यांच्या तोंडातून वारंवार हे नाव आम्ही ऐकत होतो आणि आज योग प्रत्यक्ष या ठिकाणी येण्याचा आला. सावंतराव, आमच्यातली जी सगळी जी मंडळी आहेत, मला वाटतं फक्त सरतापे मॅडमच बहुतेक इथे येऊन गेलेल्या असाव्यात, अन्य कोणी नाही.
बरोबर.
तर त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या भावनेतून आम्ही सगळे आज या ठिकाणी आलो. म्हणजे त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलं की एकदा पहा, जाऊया आपण सगळेजण. आणि म्हणून आजचा हा जो दिवस आहे हा 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही सुद्धा थोडं स्वतंत्र झालो आणि तुमच्या या आजी आजोबांच्या गावामध्ये जेवढे आजी आजोबा आहेत त्यांना भेटण्याचा योग आला. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मला साने गुरुजींचं गाणं आठवलं, खरा तो एकची धर्म. तर आपण काय देणार आहोत, तर तुम्ही फक्त अपेक्षा व्यक्त केली आहे की या लोकांना प्रेमाची गरज आहे. म्हणजे इथून पुढच्या भेटीमध्ये तुम्ही काही नाही आणलं तरी चालेल, पण भेटायला या असा जो आवर्जून संदेश दिला हा फार मोलाचा आहे. त्याचबरोबर आत्मनिर्भरता म्हणजे तुम्ही जे आजी आजोबांना या ठिकाणी ठेवून घेतलेलं आहे, त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे त्या क्षमतेचा विचार करून सुद्धा या लोकांची पोटगीचा जो भाग आहे तो सुद्धा इथे संपन्न व्हावा म्हणून त्यांच्यासाठी भाजीपाल्याचं उत्पादन करण्याचा तुमचा जो विचार आहे, त्याचबरोबर यांना या संस्थेला कोणत्याही प्रकारची देणगी किंवा निधी शासनाकडून उपलब्ध होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आपण ज्याला काय म्हणतो ग्रँट शासनाची नाही आहे. हे सगळं स्वतःचं स्वतःतून निर्माण केलेलं अस्तित्व आहे. आणि एकूणच हा सगळा जर आपण परिसर पाहिला तर आम्हालाही असं वाटलं की खरोखरच तुम्ही जे काम करता आहात हे फार मोठं पुण्यकर्म आहे. कारण एवढ्या मोठ्या मनाने एवढं मोठं काम स्वीकारणं आणि ते करणं, अशी करणारी माणसं समाजामध्ये फार हाताच्या बोटावर मोजण्या इतपत आहेत. आणि म्हणून साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. तर साने गुरुजींच्या या प्रार्थनेचा अर्थ काय आहे हा इथे आल्यानंतर आज आम्हाला समजला. तोपर्यंत ही प्रार्थना आपण फक्त विद्यार्थ्यांनाच शिकवत असतो, तर खऱ्या अर्थाने ही जी प्रार्थना आहे त्याचं फलित काय आहे, तर या आजी आजोबांच्या गावामध्ये आल्यानंतर आपल्याला समजलं. मला सर्व माझ्या सहकाऱ्यांना, शिक्षकांना अशी विनंती करायची आहे की जसं जसं आपल्याला जमेल तसतसे आपण सर्वांनी या आजी आजोबांच्या गावाला मदत करायला काहीच हरकत नाही. तुम्ही आमच्याकडे कधी आलात तर तुमचंही आमच्याकडे स्वागत आहे. माझा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाची मोठी गिफ्ट या सर्व मंडळीने मला दिलेली आहे. खरं तर मला यातली काही कल्पना नव्हती, फक्त यांचा एकच विषय माहीत होता की आपण आज जायचं आहे. मी म्हटलं चला जायचं आहे ना, चांगलं काम आहे, एका चांगल्या स्थळाला आपण भेट देत आहोत. पण इथे आल्यानंतर इतका आनंद झाला की हे तुमची इथली स्वच्छता पाहिली, इथले हे सगळी घरं पाहिली, सगळे आजोबांकडे पाहिलं, खूप आनंद झाला. आणि म्हणून या वाढदिवसाचं औचित्य साधून, निमित्त साधून ह्या सगळ्या लोकांनी मला जी गिफ्ट दिली आहे ती निश्चितपणे प्रेरणादायी आहे. मी याच्यातून थोडीशी प्रेरणा घेऊन आज मी निवृत्त झालो आहे, तर तुमच्या ह्या आजी आजोबांच्या गावाला आज जरी माझ्याकडे मी चेक आणला नसेल तर 5551 रुपयांची देणगी तुमच्या या आजी आजोबांच्या गावाला मी देणार आहे. आणि हे मी आता या ठिकाणी घोषित करतो. तो चेक कसा पाठवायचा किंवा तुम्ही कसं येणार आहात, काय असेल नियोजन ते मला सांगा, कारण माझा हात माझा जायबंदी असल्यामुळे मला माझी गाडी घेऊन येता येत नाही आहे. तर जशी व्यवस्था होईल तसं मी ते मॅडमकडे देईन. तर आपणही सगळ्यांनी या पद्धतीने जर आपण या सगळ्यांना जर थोडी थोडी मदत केली तर निश्चितपणे आणखी वेगळं चित्र पाहायला मिळेल.
पावस हे आमचं सगळ्यांचं गाव आहे. स्वामी स्वरूपानंद हे आमचं हायस्कूल आहे. पण पावस या नावाला एक वेगळं अस्तित्व आहे, इतिहास आहे. आणि स्वामींच्या भूमीतून आलेला माणूस किंवा व्यक्ती रिकाम्या हाताने कधी येत नाही आणि रिकाम्या हाताने कधी जातही नाही. आता तुम्ही असं म्हणाल की आम्ही तुम्हाला काय देणार आहोत, तर तुम्ही आम्हाला माणुसकी शिकवलीत, तुम्ही आम्हाला प्रेम शिकवलं, हा आमच्यासाठी मोठी देणगी आहे. ती घेऊन आम्ही आमच्या घरी परतणार आहोत. तर तुम्ही जी उत्तम माहिती दिलीत, संस्थेविषयी माहिती दिली, तुमचे जे कार्यक्रम आहेत ते आम्हाला सांगितले, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद, तुमचे आभार. आणि या सगळ्यांचं मला परत एकदा कौतुक करावं असं वाटतं की ही अकल्पित घटना आहे, म्हणजे हे काय ठरवून केलेलं नाही आहे. हे सगळे असे म्हणाले चला जाऊया जाऊया म्हणून हे त्यातून घडलेलं आहे. आणि म्हणून तर खरं तर माझ्या दृष्टीने, माझ्या जन्मदिवसाच्या दृष्टीने माझ्यासाठीची सगळ्यात मोठी भेट आहे. कारण अशी गोष्ट, अशी स्थळ, अशी संस्था पाहायला मिळणं, त्याला भेट द्यायला मिळणं हे निश्चितच माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि म्हणून यातून मी प्रेरणा घेऊन भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी तुम्हाला ज्या ज्या प्रकारची मदत लागेल मला तुम्ही सांगा, <clears throat> मी तुमच्या मदतीला सदैव तयार आहे, कारण मी आता मोकळा आहे. तर ही जी सगळी मंडळी यांची थोडीशी तुम्हाला ओळख करून देतो. हे सगळे नव्याने आपल्याकडे आलेले आहेत. हे आमच्या ज्युनियर कॉलेजला म्हणजे स्वामी स्वरूपानंद विद्यामंदिर भाऊसाहेब सॉरी.